SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तांदुळवाडी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन विनायक मोटे यांनी गाव कामगार तलाठी कार्यालयामध्ये लावण्याकरता गावाची सखोल माहिती असणारा नकाशा भेट दिला. राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांच्या शुभ हस्ते ग्राम महसूल अधिकारी सागर सूर्यवंशी यांच्याकडे हा नकाशा सुपूर्द करण्यात आला. यावेळी तांदुळवाडी सर्वसेवा सोसायटीचे संचालक लालासो आनंदराव पाटील, अजिंक्य पाटील, बाबासो मोठे, रोहित पाटील, सूरज मोठे, अभिजित तांबे, कोतवाल संजय सुतार यांच्यासह सर्वजण उपस्थित होते. प्रतीक पाटील यांनी यावेळी विनायक मोटे यांच्या या अनोख्या उपक्रमाचे कौतुक केले. स्वागत तलाठी सागर सूर्यवंशी यांनी केले. विनायक मोटे यांनी आभार मानले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर रुगडे, आष्टा.